या पुस्तकामध्ये मानसशास्त्राचा विचार केलेला आहे, या पुस्तकामध्ये आहाराचा विचार केलेला आहे, या पुस्तकामध्ये बॉडी लँग्वेजचा विचार केलेला आहे, पेहरावाचा विचार केलेला आहे आणि म्हणून हे पुस्तक खरोखर वाचनीय आणि विकत घेण्यासारखं आहे.
आणि हे सिग्नल्स मॉडिफाय करण्याचं, आपल्या सुप्त मनाला स्पर्श करण्याची शक्ती या पुस्तकामध्ये डॉक्टर नितीन ढेपे यांनी निर्माण केलेली आहे. हे पुस्तक नसून ती एक चळवळ आहे आणि ही चळवळ ढेपे सर गेली कित्येक वर्षे हजारो किलोमीटर प्रवास करून ती चळवळ उभी करताय. एक वैद्यकीय क्षेत्रातली गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवणे खूप अवघड असतं, कारण जसं सोनाली मॅडमच्या क्षेत्रामध्ये लोक सहज येतात तसे आमच्याकडे लोक अशी होऊन येत नाहीत, वाचत नाहीत. म्हणून मी विचार करतो हे कसं मांडायला हवं, पण ते सूत्र नेमकं ढेपे सरांना या पुस्तकात सापडलेलं आहे आणि त्याच्यामुळे या पुस्तकाला एक वेगळं ललित मूल्य प्राप्त झालेलं आहे.
सावळं म्हणजे कुरूप हा जो एक समज झालेला आहे तो दूर होण्यास खूप मदत होईल की स्किन टोन तुमचा इव्हन असणं ही जास्त महत्वाची गोष्ट आहे, नुसतं गोरं असणं ही महत्वाची गोष्ट नाही. त्यांनी जो बजेट स्किन केअरचा मुद्दा मांडला तो अतिशय चांगला मुद्दा आहे की लोअर मिडल क्लासमधल्या मिडल क्लासमधल्या लोकांसाठी सुद्धा सौंदर्यशास्त्र उपलब्ध करून देणं ही त्यामागची त्यांची भूमिका दिसते.
ढेपे सरांची जी चळवळ आहे, जसं अभय कुलकर्णी सरांनी सांगितलं की समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत सौंदर्यशास्त्र पोहोचलं पाहिजे आणि त्याला त्याची प्रत्येकाला गरज आहे, पण त्याला त्याची जास्त गरज आहे. कारण मी रोज माझ्या गावात हे अनुभवतोय की जी मुलगी तुलनेने छान दिसत नाही तिला हुंडा जास्त द्यावा लागतो. म्हणून अभय सर, या पुस्तकाचे कार्यक्रम, हे पुस्तक तुम्ही तांड्यांपर्यंत, गावापर्यंत पोहोचवा. आणि जेव्हा माझ्या शेतामध्ये एखादी बांधावरची काम करणाऱ्या बाईच्या हातात मला जे पुस्तक जेव्हा दिसेल तेव्हा दहा ते वीस आवृत्त्यांचं पुण्य तुमच्या आणि ढेपे सरांच्या पदरात पडेल.